नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये काल संध्याकाळी मी काय काय कामे केली, संध्याकाळचं रुटीन माझं कसं होतं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर काल होता बुधवार, काल संध्याकाळी काढलेला हा व्हिडिओ आहे. तर काल संध्याकाळी मी काय स्वयंपाक केला, त्यासोबत कामे केली हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सर्वात आधी दुपारी मला थोडा वेळ होता म्हणून मग मी दुपारच्या वेळामध्ये माझ्याकडे ज्या फुलवाती आहेत, ज्या मी नेहमी अशा छोट्याशा डब्यामध्ये भिजवून ठेवत असते, तर त्या संपल्या होत्या. बरेच दिवस झाले, जशा लागतील तशा मी एक एक दोन दोन भिजवून घेत होते, पण नेहमी मी तसं करत नाही. नेहमी एका अशा छोट्या बॉक्समध्ये, नेहमी हाच बॉक्स माझा असतो, तर याच बॉक्समध्ये मी अशा प्रकारे फुलवाती ज्या आहेत त्या मस्तपैकी भिजवून ठेवते, जेणेकरून महिनाभर फुलवाती मला पुरेशा होतात, कमी पडत नाही किंवा मग वेळेवर भिजवण्याची गरजसुद्धा पडत नाही. आणि ज्या वाती आणि ज्या फुलवाती आहेत तर त्या मी अशा प्रकारे एका छोट्या बॉक्समध्ये, एका डब्यामध्ये ठेवत असते आणि ज्या भिजवलेल्या आहेत त्या अशा चापट डब्यामध्ये ठेवते, जेणेकरून त्या दबत नाही आणि ज्यावेळेस आपण त्या आरतीसाठी घेतो तर त्यावेळेस त्यांना चिकटता व्यवस्थित आपल्याला काढता येतात. तर अशा प्रकारे मस्त अशा फुलवाती ज्या आहेत त्या माझ्या भिजवून झालेल्या होत्या. त्यानंतर मग संध्याकाळी झाडून वगैरे काढलं आणि मग संध्याकाळची दिवाबत्तीची वेळ झाली. तर संध्याकाळी जवळपास पाच साडेपाच झालेले होते. मग सर्व घर जे आहे ते झाडून घेतलं. त्यानंतर जे दिवे होते, एक मी उंबरठ्यावरती लावत असते, एक गॅसजवळ लावत असते, गॅस ओट्यावरती, त्यानंतर एक तुळशीजवळ लावत असते, देवाजवळ लावत असते. तर हे जे सर्व दिवे आहे ते मी लावून घेतले. तर सर्वात आधी देवाजवळ दिवा जो आहे तो मी जे स्वामी दीप आहे तर त्याच्यामध्येच रोज दिवा लावत असते. एरवी आणि कधीतरी जर एखादा कार्यक्रम असला किंवा मग नऊ दिवसांची पूजा वगैरे असली किंवा काही घटस्थापना असेल किंवा इतर काही आपण पारायण वगैरे करतो तर त्या कालावधीमध्ये मी दुसरा मोठा दिवा आहे तर तो लावत असते. कारण हा स्वामीदीप जरी मोठा दिसत असला तरी त्याच्यामध्ये जो दिवा आहे तो अगदी छोटा आहे आणि मग त्याच्यामध्ये तेलसुद्धा तेवढंच कमी बसतं. मग जो आपला थोडा मोठा नंदादीप असतो तर त्यामध्ये मी दिवा जो आहे तो प्रज्वलित करत असते. कारण मग आपण नऊ दिवसांचं किंवा मग सात दिवसांचं जर पारायण करत असू तर पारायणाच्या कालावधीमध्ये आपल्याला दिवा जो आहे तर तो मोठाच लागतो. तर तो दिवा मी पारायणाच्या वेळेस वापरते आणि अशा प्रकारे रोज हा स्वामीदीप जो आहे तो मी लावत असते. आणि त्यानंतर मग बाहेर उंबरठ्यावरती सुद्धा मी दिवा लावते. तर उंबरठ्यावरती काय होतं, दिवा जो आहे तो राहत नाही, म्हणून मग मी अशा प्रकारे एक छोटासा मातीचा पॉट होता ज्याच्यामध्ये झाडं वगैरे लावलेली होती. तर आता कुंड्या माझ्याकडे भरपूर आहे म्हणून मग मी हा पॉट घेतला आणि याला छानपैकी मस्त ॲक्रेलिक कलरने मी कलर केला आणि त्यानंतर मग याच्यामध्ये दिवा जो आहे तो मी लावत असते, जेणेकरून दिवा हा विजत नाही किंवा मग वगैरे आली तर ती सुद्धा दिव्याला लागत नाही. म्हणून मग मी अशा प्रकारे दिवा जो आहे तो या छोट्या पॉटमध्ये ठेवत असते. तर एक दिवा मी उंबरठ्याजवळ लावण्यासाठी घेतला. त्याच्यानंतर हा दुसरा जो दिवा आहे तो मी तुळशीजवळ लावत असते. तर तुळशीजवळसुद्धा हवेमुळं दिवा जो आहे तो शांत होण्याची शक्यता असते, म्हणून मग मी त्याच्यासाठी सुद्धा दिवाळीमध्ये असं स्टँड जे आहे दिवा लावण्यासाठी ते घेतलं. मग या छोट्या स्टँडमध्येच मी दिवा जो आहे तो लावत असते. तर हे स्टँड बघू शकता, अगदी मंदिरासारखं छान आणि सुंदर आणि अगदी नाजूक असं दिसतं. तर याच्यामध्ये दिवा लावल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण अशा प्रकारे झाडांजवळ दिवा वगैरे लावून थोडा वेळ तुम्ही बसला ना की खूप शांत आणि मस्त असं आपल्याला वाटतं. आणि नेहमी आपली जी तुळशीची जी जागा आहे, तुळस जरी आपण बाहेर ठेवत असू तरी देखील ती स्वच्छ ठेवायला हवी. त्याच्या आजूबाजूची जी जागा आहे ती नेहमी स्वच्छ असायला हवी. आणि अशी जर स्वच्छ जागा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पूजा वगैरे करायला बसायलासुद्धा खूप छान वाटतं. आणि पूजा तर आपण ही स्वच्छ जागेवरतीच करायला हवी. तर त्यासाठी मी तुळस जी आहे आणि तुळशीचा आजूबाजूचा जो भाग आहे तो नेहमी स्वच्छ ठेवत असते, जेणेकरून आपल्याला खूप छान वाटतं. आणि त्यानंतर मग मी तुळशीजवळ दिवा लावून घेतला आणि मग बाहेर उंबरठ्याजवळ जो दिवा तुम्हाला जो पॉट दाखवला होता तर त्याच्यामध्ये मी दिवा लावत असते, तर तो दिवा मी उंबरठ्याच्या बाहेर लावून घेतला. आणि मग अगरबत्तीसुद्धा एक लावून घेतलेली होती, अगरबत्ती ओवाळून घेतली. त्यानंतर शुभम करोती म्हणून घेतलं आणि शुभम करोती म्हणून झाल्यानंतर मी टी व्हीवरती रामरक्षा स्तोत्रसुद्धा लावत असते आणि स्वतःसुद्धा देवाजवळ म्हणत असते. पण एखाद्या दिवशी जर नाही शक्य झालं तर मग मी टी व्हीवरती लावते, जेणेकरून आपल्या कानावरती ते शब्द पडतात. आणि आता आपल्याला मला तरी पाठ झालेला आहे, त्यामुळं मग आपलं तोंडामध्ये ते शब्द उच्चारले जातात. म्हणून मग मी नाहीच जर मग देवाजवळ बसून करणं शक्य झालं तर मग मी टी व्हीवर लावते. तर अशा प्रकारे सगळे दिवे जे आहे ते लावून घेतले. आणि मग त्यानंतर ही कापूरदानी आहे, तर याच्यामध्ये याच्यामध्ये जो कापूर टाकला होता तो सुद्धा संपला होता, म्हणून मग मी त्याच्यामध्ये परत थोडा कापूर टाकून घेतला. आता एवढा जो कापूर मी टाकलेला आहे तो पुढचे दोन ते तीन दिवस आरामात पुरतो, कारण आम्ही रात्रभर काही तो लावत नाही, फार फार तर एक ते दोन तास लावत असतो, त्याच्यामध्ये तो एवढा जळत नाही. तर कापूर वगैरे लावून घेतला आणि मग ओट्याच्या बाजूलासुद्धा दिवा लावून घेतला आणि छान अशी अगरबत्ती ओवाळून घेतली. संध्याकाळी जेव्हा आपण पूजा वगैरे करतो किंवा देवांची सेवा वगैरे करतो तर त्यावेळेस आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. जेवढं सकाळी सकाळी पूजा केल्याने प्रसन्न वाटतं तेवढंच आपल्याला संध्याकाळीसुद्धा खूप छान वाटतं. तर संध्याकाळची जी काही पूजा आहे ती माझी झालेली होती. त्यानंतर मग मी आपल्या सर्वांना संध्याकाळ झाल्यानंतर पहिल्यांदा लागतो तो म्हणजे चहा. तर काल संध्याकाळी मी चहा न करता काढा केला, कारण आता सध्या खूप थंड वातावरण आहे, पाऊससुद्धा पडतोय. आता भलेही पावसाळा नाही आहे पण आता कधीही पाऊस येतो, पावसाचा काही नेम नाही, त्यामुळं पाऊस कधीही सकाळ संध्याकाळ हा चालू असतो. तर आज दिवसभर खूप पाऊस पडला, त्यामुळं मग संध्याकाळी चहा न करता मी काढाच केला आणि सर्वांसाठी मी काढाच केला, कारण मग दूध वगैरे सुद्धा घेतलं की दुधाने कफ होतो, म्हणून मग दूध न करता मी काढाच केला आणि त्याला छानपैकी उकळी येऊ दिली खूप वेळ. तर काढा मी कसा केला, तर काढ्यामध्ये सर्वात आधी पितळेच्या पातेल्यामध्येच मी केला, कारण मग आपण जर स्टीलच्या पातेल्यामध्ये केलं तर त्याच्यामध्ये आपण दूध वगैरे घेत असतो, दूध उकळत असतो, तर मग त्याच्यामुळे दूध जे आहे ते बऱ्याच वेळा खराब होतं आणि मग भांडंसुद्धा नेहमी नेहमी वापरल्याने ते सुद्धा खराब होतं, त्याला डाग वगैरे पडतात. म्हणून मग मी एक पितळेचं वेगळंच भांडं वापरते आणि त्याच्यामध्येच काढा वगैरे किंवा काळा चहा करायचा असला तर तो करत असते. तर काढ्यामध्ये मी गवती चहा, आलं, परत हळद, पुदिना हे सर्व काही घालून घेतलं. त्यासोबत गूळ आणि एक चम्मच साखर, साखर एक चम्मच घेतली तर गूळ मी तीन ते चार चम्मच एवढा किसून घेतलेला होता. तर हे सर्व साहित्य जे आहे आणि थोडा ओवासुद्धा क्रश करून त्याच्यामध्ये टाकला, जेणेकरून त्याला खूप छान सुवास येतो. तर सर्व साहित्य जे आहे ते मी मस्तपैकी उकळून घेतलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर आपल्याला सगळ्यांना संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचा हा बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, कारण बऱ्याच वेळा भाज्या नसतात आणि कधीतरी भाज्या असल्या तरी देखील आपल्याला असं होतं का कोणती भाजी करायची, कारण तरी आपण एखाद्या वेळेस ऑप्शन म्हणून भाकरी करतो किंवा मग इतर काही थालीपीठ वगैरे बनवत असतो. पण भाजी म्हटली की भाज्या वेगवेगळ्या असतात, कोणाला आवडतात, कोणाला एक भाजी आवडत असली तर दुसऱ्या माणसाला ती नाही आवडत, असं होतं. म्हणून मग भाजीचा प्रश्न बऱ्याच वेळा येतो आणि मला तरी बऱ्याच वेळा असं होतं की भाजी ही कोणती करायची, कारण बऱ्याच वेळा ते कळत नाही. म्हणून मग काल काय झालं, मी समोर सगळ्या भाज्या होत्या, मी नुकताच भाजीपाला जो आहे तो भरलेला होता, म्हणून मग फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या होत्या. तर बाकी काही न करता मी पावभाजी करायला घेतली. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी एक छोटा कुकर घेतला, माझ्याकडे मोठा पण आहे, पण मग चौघच असतो, चौघांना फार काही लागत नाही, म्हणून मग मी सगळं थोडं थोडं जे आहे ते छोट्याच कुकरमध्ये शिजवत असते. तेवढाच तो खराब होत नाही किंवा मग त्याच्यावरती जे गोबीचं पाणी येतं तर ते गोबीचं पाणी त्याच्यावरती थांबतं आणि मग लालसर डाग येतात, तर ते सुद्धा सोपं पडतं. म्हणून मग जेवढा छोटा असेल तर तेवढं ते धुवायलासुद्धा सोपं पडतं. म्हणून मग मी असं जर काही शिजवायचं असलं डायरेक्ट तर ते छोट्याच कुकरमध्ये टाकत असते. तर छानपैकी बटाटा वगैरे आणि त्यासोबत कोबी, पत्ताकोबी, फुलकोबी हे सगळं छान चिरून घेतलं बारीक आणि त्यानंतर ते त्या कुकरमध्ये टाकलं आणि छानपैकी चार ते पाच वेळा त्या सगळ्या भाज्या मी धुवून घेतल्या आणि मग त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलं आणि मग कुकर जो आहे तो मी बाजूच्या गॅसवर ठेवला. तोपर्यंत इकडे माझा काढा जो आहे तो तयार होत होता. आता काढा हा आपल्याला भरपूर वेळ उकळवायचा असतो, जेणेकरून त्याचा अर्क जो आहे तो त्या मध्ये आपल्याला पिताना आपल्याला त्याची चव लागली पाहिजे. यासाठी म्हणजे आता जर आपण दोन कप पाणी घेतलं काढ्यासाठी तर निदान ते एक कप होईपर्यंत तरी आपल्याला त्याला खूप वेळ उकळू द्यावं लागतं. तर अशा प्रमाण घेऊन आपल्याला काढा जो आहे तर तो करायचा असतो. तर माझा काढा जो आहे तो उकळून तयार होणार होता, तोपर्यंत मग मी बाकीचं जे काही भाजीसाठी साहित्य लागणार होतं तोपर्यंत मग भाजीला लागणारे सगळं काही जे साहित्य होतं तर ते मी चिरून घेतलं. आता भाजीला फोडणी घालताना कांदे मला लागणार होते, तर एक कांदा मी त्याच्यासाठी चिरून घेतला आणि त्यानंतर आपण पावभाजी खाताना आपल्याला कांदा आणि कोबी, पत्ताकोबी ही बारीक चिरलेली लागते त्याच्या वरून भाजीवरती घ्यायला, तर तीसुद्धा मी छान बारीक चिरून घेतली. तर एक कांदा मी भाजीसाठी घेतला आणि एक भाजीला म्हणजे पावभाजी खाताना वरून ज्यांना लागला ते ते घेतात, तर त्यासाठी मी तो वेगळा चिरून घेतला. तर असे दोन कांदे मी छोटे छोटे बारीक चिरून घेतले आणि त्यानंतर मग शिमला मिरची मी फोडणीसाठी चिरून घेतली, तीसुद्धा खूप बारीक चिरली. आणि आणि मग त्यानंतर जे काही म्हणजे भाजीला फोडणी देण्यासाठी लागणार होतं ते मी वेगळ्या छोट्या प्लेटमध्ये काढलं. आणि भाजी खाताना म्हणजे पावभाजी खाताना जसं आपण आपल्याला बाहेर कोबी आणि कांदा वगैरे मिळतो तर ते वेगळ्या एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं, म्हणजे जेणेकरून त्याचं प्रमाणसुद्धा सारखं कळेल आणि परत चिरण्याचीसुद्धा गरज पडणार नाही, कारण मग सगळा पसारा जो आहे तो मी एकदाच आवरून घेत असते. कारण परत परत चिरण्याचं म्हटलं की मग त्याचे सालं वगैरे पडतात, मग गॅस ओटा पुसून घेतलेला असतो. म्हणून मग मी एकदाच सगळं काही जे जे साहित्य लागतं ते प्रत्येक भाजीला असं नाही की याच भाजीसाठी मी एकदा चिरून घेतलं. मी प्रत्येक वेळेस स्वयंपाक करताना जे जे काही साहित्य लागतं ते एकदाच चिरून घेते आणि मग बाकीचं जे काही आहे ते आवरायला घेते. तर सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या होत्या. नंतर बाजूला तुम्हाला दिसत असेल की पसारा भरपूर पडलेला होता, तो सुद्धा आवरून घ्यायचा होता. तोपर्यंत माझा काढा उकळून झालेला होता. मग काढा वगैरे मी छानपैकी गाळून घेतला, मुलांनासुद्धा दिला आणि आम्हीसुद्धा काढा वगैरे घेतला. त्यानंतर मग काढा तयार झालेला होता, तर तो मी छानपैकी कपबशीमध्ये काढला आणि त्यानंतर छोट्या कपामध्ये सुद्धा आमच्यासाठी काढून घेतला. आणि मग गरमागरम काढा जो आहे तो संध्याकाळच्या वेळेला आम्ही मस्तपैकी घेतला. संध्याकाळी अशा थंड वातावरणामध्ये जर आपण काढा घेतला किंवा चहा वगैरे घेतला तर आपल्याला खूप मस्त आणि भारी असं वाटतं. तर गरमागरम काढा जो आहे तो आम्ही घेतला. तोपर्यंत मग भाजी बाकीच्या ज्या काही भाज्या वगैरे चिरायच्या होत्या त्या आम्ही चिरून घेतल्या. त्यानंतर माझं टोमॅटो वगैरे आणि बाकीच्या काही भाज्या होत्या त्या चिरायच्या बाकी होत्या, त्या मग चिरून घेतल्या. टोमॅटो छानपैकी बारीक चिरून घेतला. आता यासाठी मी पावभाजी कशी लालसर असते तर एकदम लाल असा कलर येण्यासाठी मी एकदम डार्क एकदम पिकलेला टोमॅटो जो आहे तो घेतला होता आणि तो छानपैकी बारीक चिरून घेतला. त्यानंतर मग फोडणी देण्यासाठी तुम्हाला जसं सांगितलं की दोन प्लेटामध्ये वेगवेगळ्या जे आहे चिरलेलं ते मी काढून घेतलं. तर या प्लेटमध्ये मिरची, कांदा आणि टोमॅटो जो आहे तो मी भाजीला फोडणी देण्यासाठी काढून घेतला होता. त्यानंतर मग फोडणीला आपण अद्रक लसूणचं पेस्ट टाकतो, तर त्यासाठी ते संपलेलं होतं. तर मग मी परत दुसरा लसूण जो आहे तो सोलून घेतला आणि अद्रकसुद्धा छानपैकी सोलून घेतला आणि त्यानंतर त्याला बारीक छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा बारीक केला जातो, पण मिक्सरच्या भांड्याला मग आपल्याला भाजीसाठी थोडंच कांदा आद अद्रक लसूण लागतं, तर तेवढं ते मिक्सरमध्ये बारीक होत नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणून मग मी छोटा जो खलबत्ता आहे माझ्याकडे तर त्याच्यामध्येच कुटून घेत असते. त्यामुळे काय होतं, वेळसुद्धा कमी लागतो आणि मग कुटूनसुद्धा लगेच होतं. तर लगेच बारीक करण्यासाठी मी काय करते, अशा प्रकारे बारीक बारीक त्याचे काप करते आणि मग त्यानंतर त्याला खलबत्त्यामध्ये कुटून घेत असते. तर छानपैकी बारीक बारीक लसण आणि अद्रकचे काप करून झालेले होते. त्यानंतर त्याला मी खलबत्त्यामध्ये टाकून घेतलं आणि मग बारीक असे कुटून घेतले. आता अद्रक आणि लसणाची बारीक पेस्ट मी तयार करत होते तोपर्यंत कुकर जो आहे तो मी गॅसवरती ठेवलेला होता. आता कुकर वगैरे थंड होईपर्यंत मग ह्या ज्या काही भाज्या आहेत आणि जे सगळं साहित्य मला लागणार होतं ते मी एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. त्यानंतर मग मला भाजीला फोडणी द्यायची होती, तर त्यासाठी मी जे काही भाज्या वगैरे चिरलेल्या होत्या, त्याची सालं होती, तर ते सगळं आवरून घेतलं. गॅस ओटा छानपैकी स्वच्छ करून घेतला आणि तोपर्यंत माझा कुकरसुद्धा म्हणजे कुकरमधल्या ज्या भाज्या होत्या त्या शिजून तयार झालेल्या होत्या. तर कुकर बंद केला, कुकरचा गॅस बंद केला आणि तो खाली घेतला. आता कुकर थंड होईपर्यंत ज्या काही भाज्या मी चिरून घेतल्या होत्या तर ते फोडणी द्यायला मी घेतलं. तर त्यासाठी मी एक मोठी कढई घेतली. माझ्याकडे ही पितळेची मोठी कढई आहे आणि त्याच्याच खाली जी दिसते तुम्हाला ती छोटी आहे. तर मोठ्या कढईमध्ये मी भाजी करायला घेतली. आता एवढी भाजी मी करणार नव्हते, पण छानपैकी भाजी परतवता येते. तर मग ही मोठी कढई जी आहे ती मी गॅसवरती ठेवली, गॅस वगैरे पेटवून घेतला आणि पावभाजी तर आपण बटरमध्येच करत असतो. आता आपण बाहेरसुद्धा बघतो तर जे आपण पावभाजी बाहेर खात असतो तर ते लोकसुद्धा बटरमध्येच बनवत असतात. तर मी सुद्धा थोडं बटर वगैरे घेत असते आणि लागलंच तर थोडं त्याच्यामध्ये तेलसुद्धा ॲड करते, पण आज मी फक्त बटर घेतलं होतं. बटर छानपैकी गरम होऊ दिलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये फक्त जिरे घातलं. मोहरीची फोडणी आपण घालत नाही, तर मोहरी मी त्याच्यामध्ये नाही घातली, म्हणून थोडं जिरेच घातलं. आणि त्यानंतर मग त्या काही भाज्या मी चिरून घेतलेल्या होत्या, कांदा वगैरे, तर ते मी टाकून घेतलं. सगळ्यात अधिक आलं आणि लसणाची जी पेस्ट होती ती मी टाकून घेतली. त्याला मस्तपैकी लालसर असा रंग येईपर्यंत परतवून घेतलं आणि त्यानंतर मग जो कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता तो घालून घेतला. आणि कांदा वगैरे लालसर झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं चवीनुसार. आणि त्याने काय होतं की कांदा जो आहे तो लवकर भाजला जातो, म्हणून मग कांदा जर शिजत असला तर त्याच्यामध्ये थोडं जर मीठ घातलं तर थोडं तर तो थोडा लवकर भाजला जातो, म्हणून मग त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार चवीनुसार मीठ मी घातलं. आणि त्यानंतर मग जी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली होती तीसुद्धा त्याच्यात घालून घेतली आणि ते सुद्धा लालसर असं परतवून लालसर असं होईपर्यंत मी छानपैकी परतवून घेतलं. त्यानंतर मग कांदा आणि शिमला मिरची मस्तपैकी लालसर भाजून झालेली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो जो होता तो घातला आणि ते सुद्धा असं लालसर होईपर्यंत परतवून घेतलं. छान असं मौसूद होईपर्यंत त्याला मस्तपैकी परतवून घेतलं. एक पाच ते दहा मिनटं मी सगळं भाजून घेतलं आणि त्यानंतर मग त्याला त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि परत एकदा एक ते दोन मिनटं मी त्याला परतवून घेतलं. आणि मग त्याच्यानंतर जो कुकर मी बाजूला काढलेला होता तोसुद्धा थंड झालेला होता. कुकरमध्ये जे ज्या भाज्या वगैरे होत्या त्या छान अशा मौसूद शिजलेल्या होत्या. त्यानंतर मग मी ज्या काही शिजलेल्या भाज्या होत्या त्या मस्तपैकी अशा मौसूद त्याला करून घेतलं. एक छोटीशी रवी आहे माझ्याकडे, तर त्याच्या सहाय्याने मी सगळं असं मॅश करून घेतलं. छानपैकी त्याला मौसूद ज्या भाज्या होत्या त्या करून घेतल्या. आणि मग त्यानंतर जो मसाला मी भाजलेला होता त्या मसाल्यामध्ये मी थोडा काळा मसाला टाकला. त्यानंतर थोडा त्याचाच मसाला होता भाजलेला तो सुद्धा टाकला आणि मग लाल तिखट, परत हळद ह्या सर्व काही जे साहित्य आहे ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि तोपर्यंत जे बारीक के सगळं बारीक केलेलं मॅश केलेलं जे गोबी वगैरे होती, तर बटाट्याचं जे साहित्य होतं तर ते सुद्धा मी त्या कढईमध्ये घालून घेतलं आणि मस्त असा लालसर कलर जो आहे तो भाजीला आलेला होता. त्यानंतर मग त्याच्यावरती वरून मी लागेल तेवढं मीठ घातलं. आता मीठ हे मी सेंदा मीठच वापरत असते, साधं मीठ नाही वापरत, कारण सेंदा मीठ आपल्या शरीरासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी चांगलं असतं, म्हणून मग मी तेच मीठ वापरते. आता आपण आपल्याला फार काही लागत नाही किंवा आपण इतर खर्च तर बराच करतो, मग थोडं आपल्या स्वास्थ्यासाठी जर काही थोड्या किमतीने जर महाग असलं तर ते आपण घेतलं तर काहीच फरक पडत नाही, म्हणून मग आम्ही जे आहे ते सेंदा मीठच वापरत असतो. तर छानपैकी मीठ जे आहे ते भाजीमध्ये घातलं आणि त्यानंतर मग सगळी भाजी मस्तपैकी परतवून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि थोडा वेळ त्याला वाफ येऊ दिली. मग त्याच्यामध्ये जो आपण पावभाजीचा मसाला वापरतो तो मी त्याच्यामध्ये टाकला. तर पावभाजीचा मसाला हा एव्हरेस्टचाच मी घेत असते, तर तो मी त्याच्यामध्ये घेत घातला. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलेला होता, अगदी लालसर आणि भाजीला खूप छान असं तेल सुटलेलं दिसत होतं. तर मस्तपैकी भाजी जी आहे ती माझी तयार झालेली होती. त्यानंतर मग मी त्याच्यावरती परत झाकण ठेवलं आणि दोन ते तीन मिनटे त्याला वाफ येऊ दिली. तोपर्यंत जे पाव वगैरे होते ते मी कॅरीबॅगमधून बाहेर काढले आणि त्याला छानपैकी बटर लावून घेतलं आणि जो तवा मला लागणार होता तो मी छानपैकी घासून घेतला. आणि तोपर्यंत भाजी जी आहे ती माझी मस्तपैकी शिजून झालेली होती. आता भाजीमध्ये जे मॅश केलेला बटाटा, गोबी वगैरे होती, पत्तागोबी, फुलगोबी, तर ते तुम्हाला खूप पातळ दिसलं असेल, पण जेव्हा भाजी शिजते तर शिजेपर्यंत आणि शिजल्याच्या नंतर ती खूप घट्टसर होते. म्हणून मग थोडं पाणी मी त्याच्यामध्ये जेवढं पाणी मी घातलं होतं मी तसंच ठेवलं, त्याच्यामधलं कुठलंच पाणी मी सगळं पाणी जे आहे ते मी टाकून नाही दिलं, कारण मग थोड्या वेळाने भाजी जी आहे ती घट्ट होते, तर त्याला जो घट्टपणा आहे तो येण्यासाठी ती ते पाणी जे आहे मी ते तसंच ठेवलं. त्याच्यामध्ये दुसरं पाणी टाकण्याऐवजी मी तेच पाणी राहू देत असते आणि त्याच तेच पाणी मी भाजीमध्ये टाकत असते. तर छान अशी माझी भाजी भाजी शिजून झालेली होती. मग मस्तपैकी मी एक खानाची प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये एका साईडला मी कांदा आणि कोबी टाकली, पत्ताकोबी, आणि त्याच्यावरती थोडा कोथिंबीर टाकला. त्यानंतर छोट्या खानामध्ये मी भाजी टाकून घेतली, भाजी वाढली पावभाजी. आणि त्यानंतर मग जे पाव घेतले होते तर ते मी भाजायला घेतले. पावला छान बटर वगैरे लावलेलं होतं. त्यानंतर परत एकदा तव्यावरती ठेवल्यानंतर त्याला बटर वगैरे लावलं आणि दोन्हीही बाजूनी छानपैकी परतवून घेतलं.
मस्तपैकी खरपूस असे पाव जे आहे ते मी भाजून घेतले. छानपैकी त्याला लालसर रंग येईपर्यंत पाव जे आहे ते मस्त कडक होऊ दिले, कारण त्यामुळे पावची चव खूप छान येते. आणि तर छानपैकी असे पाव जे आहे ते माझे भाजून झालेले होते. मस्तपैकी त्याला बटर वगैरे मी दोन्ही बाजूने लावून त्याला छान असं भाजून घेतलं. त्यानंतर मग भाजी वगैरे तर काढलेलीच होती आणि जे पावभाजीचं ताट आहे ते माझं मग तयार झालेलं होतं. पावभाजी खाण्यासाठी मुलंही तयार होती, कारण मुलांना पावभाजी म्हटलं की खूप आवडते. तर बाहेर जाऊन खाल्ल्यापेक्षा घरी आपण थोडं जास्त खातो, म्हणून मग मी बऱ्याच वेळा घरीच बनवत असते, जेणेकरून सगळ्यांना एकत्रित आणि मस्तपैकी आरामात खाता येईल. तर अशी जी पावभाजी आहे ती माझी तयार झालेली होती. सांगते, चवीलासुद्धा भाजी अगदी मस्त झालेली होती आणि मुलांनी आणि आम्हीसुद्धा खूप मस्त आवडीने खाल्ली. तर अशी माझी पावभाजी जी आहे ती तयार झालेली होती. ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.